सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, V I P अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. राज्यपालांच्या उपस्थितीत पालिका शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव संपन्न. पालिका शाळांनी विद्यार्थ्यांना परकीय भाषा देखील शिकवाव्यात, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. लहान मुले तंत्रज्ञान स्नेही असतात, तसेच ते नवनवीन भाषा देखील लवकर शिकतात. बृहन्मुंबई महानगरपालिका देशातील श्रीमंत महानगरपालिका असून पालिकेने आपल्या शाळा संपूर्ण देशासाठी पथदर्शक म्हणून विकसित कराव्या, तसेच विद्यार्थ्यांना जर्मन, जपान यासारख्या विदेशी भाषा देखील शिकवाव्यात, अशी सूचना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज येथे केली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूल शाळेच्या नव्या शैक्षणिक सत्राचा विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव स्वागत समारंभ राज्यपाल राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेच्या वरळी मुंबई येथील शैक्षणिक परिसरात मंगळवार दिनांक सतरा संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. मुंबई महानगरपालिका एकशे एक हजार शंभर शाळा चालवित असून तीन पॉईंट पन्नास लाख विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय साहित्य व भोजन मोफत देत असल्याबद्दल पालिकेचे अभिनंदन करताना शाळांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाशिवाय कौशल्य विकास व खेळासाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्या, असे राज्यपालांनी सांगितले. मुंबईत खेळांची मैदाने कमी असल्यामुळे शाळांना रोटेशन पद्धतीने मैदाने उपलब्ध करून द्यावीत, असे राज्यपालांनी सांगितले. फिनलँड देशाच्या शिक्षण पद्धतीचे कौतुक केले जाते, असे नमूद करून पालिकेने आपल्या काही शिक्षकांना तेथील शिक्षण पद्धती समजून घेण्यासाठी पाठवावे असे राज्यपालांनी सांगितले. गरिबीतून लोकांना बाहेर काढण्यासाठी शिक्षण ही एकच किल्ली असल्याचे नमूद करून पालिकेतील विद्यार्थ्यांचा दहावीचा निकाल त्र्याण्णव टक्के लागल्याबद्दल राज्यपालांनी सर्वांचे अभिनंदन केले. शाळेत पोषण आहार देताना ज्या विद्यार्थ्यांना अंडी खाणे चालत असेल, अशा विद्यार्थ्यांनी उकडलेली अंडी देण्याबाबत देखील पालिकेने प्रायोगिक तत्वावर सुरुवात करावी, अशी सूचना राज्यपालांनी केली. यावेळी राज्यपालांनी निवडक विद्यार्थी व पालकांना शैक्षणिक साहित्य व चॉकलेट्सचे वाटप केले. राज्यपालांनी वर्गखोल्यांची पाहणी केली, तसेच खगोलशास्त्र प्रयोगशाळेला भेट दिली. पालिकेच्या शाळेतून सत्त्याण्णव टक्के गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींचा राज्यपालांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अमित सैनी यांनी मुंबई महानगरपालिका कन्नड, तमिळ, मराठी, हिंदी, उर्दू आदी आठ माध्यमांमधून विद्यार्थ्यांना शिक्षण देत असून राज्य परीक्षा मंडळासह C B S E, I C S E, I B आदी मंडळाचे अभ्यासक्रम उपलब्ध करून देत असल्याचे सांगितले. मुंबई महानगरपालिकेचे शैक्षणिक बजेट चार हजार कोटी रुपयांचे असून पालिका विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक साहित्य मोफत देत असल्याचे त्यांनी सांगितले. शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाला महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी, राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, राज्यपालांचे उपसचिव एस राममूर्ती, महानगरपालिका उपायुक्त शिक्षण डॉक्टर प्राची जांभेकर, शिक्षण अधिकारी राजेश कंकाळ, शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.